नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 15वा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला खूप काही वेळ लागला होता. त्याच्यानंतर आता 16वा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी डिपॉझिट होणार आहे, तर तो डिपॉझिट होणार आहे मित्रांनो, त्याची तारीख पण आली आहे. त्या तारखेनुसार जर तुमचं काही कोणाचं eKYC pending असेल, कोणाचं बघा लँड सीडिंग राहिलं असेल किंवा जे काही लोक गैरमार्गाने हे PM किसानचे पैसे घेत आहे. गैरमार्ग कसा आहे की ज्या शेतकऱ्यांच्या म्हणजे तुम्ही शेतकरी पण आहे आणि गव्हर्नमेंट सर्वंट पण आहे, पण तुम्ही दाखवताना फक्त शेतकरी दाखवता, अशा शेतकऱ्यांवर पण कारवाई होते. बट हा जो हप्ता आहे हा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये केव्हा डिपॉझिट होणार आहे, तर 28 तारखेपर्यंत याची जी तारीख आहे ती फायनल झाली आहे. बट असं कुठं ऑफिशियली डिक्लेअर तर नाहीये, बट सगळीचकडे म्हणताय की 28 तारीख ही डिपॉझिट होण्याची तारीख आहे. बघूया 28 तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला तर वेल अँड गुड. त्याच्याच बरोबर जो काही PM किसान नंतर नमो शेतकरी सन्मानचा हप्ता आहे तो पण लवकरच म्हणजेच काही दिवसांनी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. कारण की आता लोकसभेचं इलेक्शन आहे आणि लोकसभेच्या इलेक्शनसाठी ते काहीही करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्ही पण काहीही करा. म्हणजेच काय, तुमचे सगळे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लवकर करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा. धन्यवाद.